नमस्कार मंडळी, ज्या नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची सर्वजण वाट पाहत होते ते हप्ता आता जमा झालेला आहे. ते कशाप्रकारे तुम्हाला चेक करायचा, आपण या संदर्भात काल एक GR देखील वाचून दाखवला होता. यामध्ये तुमचा 20 ऑगस्ट रोजी एक GR आला होता. यामध्ये नमो शेतकरी योजनेसाठी जे लागणारे पैसे चौथ्या हप्त्यासाठी त्याला मंजुरी देण्यात आली होती. संपूर्ण GR आपल्या चॅनलला आपण दाखवला होता आणि त्याची तारीख देखील सांगितली होती की लवकरच हा हप्ता जमा होणार आहे. आणि आता हा हप्ता लेटेस्टमध्ये हा बऱ्याच जणांच्या अकाउंटला हप्त्याचा आलेला आहे, वितरण करण्यात आलेलं आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा हप्ता कशा प्रकारे चेक करायचा आहे, तुमच्या 2000 तुमच्या खात्यात जमा झालेले आहे ते कशा प्रकारे तुम्हाला पाहायचे आहेत, तर पाहू शकता तुमचा जो अकाउंट नंबर लिंक असेल तुमच्या बँकेमध्ये तर तुम्हाला मेसेज देखील आलेला असेल. यामध्ये तुम्हाला मेसेज अशा प्रकारे येत आहे की 2000 क्रेडिटेड आणि तुमचं जे योजनेचं नाव आहे त्या योजनेचं NSMNY या नावाने तुम्हाला एक मेसेज येत आहे आणि यामध्ये तुमचे 2000 म्हणजे तुमचा नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार होत आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे सर्वात महत्त्वाचे अपडेट आणि सर्वात लवकर अपडेट मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण शासनाच्या योजना, महत्त्वपूर्ण सरकारी योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे सर्व अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.